मित्रांनो, चोरीच्या व्हिडिओ पाहून कधी कधी तुम्हाला चोरांचा राग देखील येत असेल, पण काही चोर असे देखील असतात की त्यांची व्हिडिओ पाहून आपण त्यांच्या प्रेमात पडतो. सध्या अशाच एका चोराचा व्हिडिओ समोर आला आहे. नक्की काय केलं त्याने पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक दुकानात दुकानदार बसला आहे. दुकानाचा दरवाजा उघडा आहे. तिथून एक लहान मुलगा दुकानात येतो. त्याच्यासोबत दुसरं कोणीच नाही, तो एकटाच आहे. हळूहळू येतो आणि तिथं असलेले चॉकलेट उचलतो. दुकानदाराचं त्याच्याकडे लक्ष जातं. काहीतरी गडबड आहे हे त्याला समजतं, म्हणून तो आपल्या जागेवरून उठतो. तसा तो मुलगा चॉकलेट घेऊन तिथून पळतो, धूम टोकतो. दुकानदार त्याच्या मागोमाग धावतो, पण या व्हिडिओत तरी तो मुलगा दुकानदाराच्या तावडीत सापडलेला काही दिसत नाही. दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हे दृश्य कैद झालंय. व्हिडिओ पाहिल्यावर अनेकांनी हा सर्वात क्यूट चोर आणि ही सर्वात क्यूट चोरी असल्याचं म्हटलं आहे. आपण याच्या प्रेमात पडलो, यानं आपलं हृदय चोरलं अशी प्रतिक्रियाही काही नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. बिचारा त्या चिमुकल्याला याची कल्पनाही नसेल की आपण काय करतोय, पण त्याने दुसरं काही नाही तर फक्त चॉकलेटची चोरी केली होती. आणि सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.